शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, Yuva Avaj News. बनगाव वासियांचे जनआक्रोश मोर्चा, विविध मागण्यासाठी नगरपंचायत मुख्य कार्यकारी यांना निवेदन. Amgaon बनगाव येथील संघर्ष कृती समितीच्या वतीने विविध समस्याचे निवेदन नगरपंचायतचे प्रशासकीय अधिकारी पंकज डहाट यांना देण्यात आले. बनगाववासी सोयीसुविधा वंचित असून कर्मचाऱ्यांच्या हेवेगिरीमुळे त्रस्त ग्रामस्थांनी दिनांक 24 सप्टेंबर रोजी नगरपंचायत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. बनगाव येथील ग्रामस्थांना नगरपंचायत आमगावकडून सोयी सुविधा वेळेवर मिळत नसल्याने जनहिताकरिता विविध समस्यांना घेऊन बनगाव येथील माता मंदिर पासून जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आंदोलनात शेकडो महिला पुरुषांची उपस्थिती होती. बनगाववासियांच्या प्रमुख मागण्या असे की शुद्ध पिण्याचे पाणी मिळत नाही, जिथं आवश्यकता नाही तिथं रस्ते नाली बांधकाम केले जाते आणि जिथे आवश्यकता आहे तिथे रस्ते नाली नाही, घाणीचे साम्राज्य आहे. भूमिहीन गरजू लाभार्थ्यांना घरकुल मिळत नाही, विद्युत दिवे लावण्यात येत नाही, पांदन रस्त्यावर मुरुम घातले जात नाही, रस्त्यावरील आणि बाजार परिसरातील अतिक्रमण काढण्यात आले नाही, तलावातील घाण स्वच्छ केले नाही, गणेश टोली माली नहर रस्ता तयार केले नाही, ग्रामपंचायत स्थापन करून निवडणूक घेतले नाही, अशा विविध समस्याचे निवेदन सोपवण्यात आले. अखेर मागण्या पूर्ण न झाल्यास ठिय्या आंदोलनाची चेतावणी संबंधित विभागाला देण्यात आली. आंदोलनाचे नेतृत्व काशीराम हुकरे, प्रमोद शिवणकर, मनोज सोमवंशी, राम चक्रवर्ती, राजीव फुंडे, तुलसीदास भुजाडे, दिलीप फुंडे, दिनू थेर, कमलेश चुटे, सागर फुंडे, राजू कावडे, दुर्गेश एटरे, अनिल बिसेन, अनिता गायधने, वनिता मेंढे, सरिता क्षीरसागर, नीता भांडारकर आदींनी केले. मागण्या पूर्ण केल्या जातील अशी शाश्वती नगरपंचायत प्रशासन कडून देण्यात आली.
तुम्हाला जे म्हणायचं ते बोला.
ते अजून तुमच्या मागण्या होत्या ना त्या?
ते हे
हे आमच्या मागण्या आहेत, आमच्या मागण्या कशा पूर्ण कराल आम्हाला सांगा जनतेला आमच्या.
9 पासून तर हे 20 पर्यंत मागण्या आहेत आमच्या, 21 मागण्या आहेत. थोडा असा पाहिजे होता.
व्हिडिओ चालू, व्हिडिओ करा.
हे ज्या तुम्ही मागण्या आम्हाला दिल्या आहेत ना, आमचे ते सीओ सर
पुढे या सर, पुढे या, पुढे या.
ह्या ज्या मागण्या तुम्ही आम्हाला दिल्या आहेत, आता आमचे सर सीओ सर आहेत, आम्ही त्यांच्या समोर ठेवतो आणि सगळ्या मागण्याचा निराकरण करण्याचा प्रयत्न करतो आम्ही. हे जे आहेत ना, हे तुमच्या मागण्या आहेत, इंदिरा गेट नवरापासून ते पांडुरंग शिवणकर यांच्यामध्ये हे सगळे आहेत, एक एक नाव नाही वाचत, सगळे आम्ही प्रस्तावित करतो हे कामं. आणि राहिला प्रश्न साफसफाईचा, तर आम्ही उद्या म्हणजे आम्ही करतोच म्हणा, पण आपल्याकडे मनुष्य पण हे नसल्यामुळे.
केव्हापासून नाही आहे साहेब, काय म्हणता तुम्ही? किती 2 महिने झाले ना?
नाही, नाही, नाही.
सर,
नाही नाही ठीक आहे, ठीक आहे. तर आता आठ गाव आहेत, आठ गावामध्ये आपण नाही करू शकत.
आधी येतो मी सुरुवातीला
आम्ही हे सदर मागण्या आहेत ना, आम्ही माननीय आपले मुख्याधिकारी साहेब आहेत त्यांच्याशी चर्चा करतो आणि सगळ्या त्या निराकरण करण्याचा आम्ही त्यांना सांगतो निराकरण करायला.
रोड बनल्या पाहिजे.
नाही, साले कसं आलं आहे ते आता निवडणुकीच्या कामाने गेले ते. मी दोन सोमवारपर्यंत
एक मीटिंग हमारी कमेटी की आप उनके साथ में लगाओ इस निवेदन को लेकर, ताकि हम कमेटी उनके साथ में बैठकर ये सब पूरी चर्चा करें.
हाँ.
और जो पट्टे का काम है, ये सुनो, सबसे बड़ा प्रॉब्लम है, बेचारे 10 साल से अपने मकान के ऊपर वो झिल्ली और पॉलीथीन बैग लटका के रखे कि आज नहीं कल घरकुल मिलेगा. वो घरकुल मिलने के लिए रास्ता साफ होना चाहिए करके जो पट्टा जो है, वो पट्टे की कार्रवाई जल्दी से जल्दी करो.
ठीक आहे सर.
समझे कि नहीं? नहीं तो आपका डिपार्टमेंट इतना बदनाम हो जाएगा कि बेकार. बाकी सब गांव में जब मकान मिल रहे, केवल आठ गांव इतने बेकार हो गए कि एक गांव में एक भी मकान अभी तक नहीं बना. इसके लिए थोड़ा उत्तर दे दो.
ठीक आहे सर, आपण तर पट्ट्याची कारवाई सुरू केलेली आहे आणि त्यांचे जे त्यांचा अर्ज पण घेतो आपण आणि जे पण असतील त्यांचे उरलेले अर्ज असतील, आम्ही आता स्वीकारू त्यांचे अर्ज.
विषय ऐसा है सर कि जो झुड़पी जंगल का जो मैटर है,
आणि जे आज तो जो हा जो मॅटर आहे तुमचा, हे जे तुमचे जे सिस्टम मंडळाचे चार पाच लोकांची त्यांची सीओ सराची आम्ही चर्चा करून बैठक लावतो पुढच्या आठवड्यामध्ये.
इसमें जो झुड़पी जंगल वाला जो मैटर आ रहा है, मैं जिस समय पर सरपंच, उप सरपंच था, उस समय पर ये वन हक्क ने स्थानांतरित ग्राम पंचायत को किया हुआ था. उसमें 16 एकड़ कुछ डिसमिल का जो पट्टा है, जिसमें ये पूरी बस्तियां बसी हुई है, वो ग्राम पंचायत को हस्तांतरित हो चुका है. इसलिए उनको पट्टे देने के लिए कोई भी प्रकार की कोई.